खेल, चोर को होती है बेल, अरे मेरे ड्राइवर भाइयों को जेल, वो रे मोदी तेरा खेल.
या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालक संघटनेच्या वतीने आंदोलन होत आहे. काही महिन्यापूर्वी केंद्र सरकारने हिट अँड रन कायद्याखाली नवीन कायदा या ठिकाणी केंद्र सरकारने आणलेला आहे आणि हिट अँड रन झाले असेल तर 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड अशा प्रकारचा एक अन्याय करणारा ड्रायव्हरवरती कायदा आणलेला आहे. खरं पाहिलं तर केंद्र सरकारला असा कायदा आणण्याची काही गरज नव्हती. ऑलरेडी आपल्या IPCमध्ये तशी तरतूद होती की एखाद्या ड्रायव्हरने जर गुन्हा केला असेल, अपघात केल्यानंतर एखाद्याचा मृत्यू झाला तर 304 खाली शिक्षा आहे 2 वर्षाची, त्याचबरोबर दंड आहे, ज्याने जखमी केला असेल 219 खाली शिक्षा आहे आणि 338 खाली अशा प्रकारचे ऑलरेडी आपल्या भारतीय दंडविधानामध्ये तरतूद असताना आणि मोटर व्हेकल ॲक्टमध्ये हिट अँड रन खाली कॉम्पेन्सेशनसुद्धा आहे. परंतु असं सगळं ऑलरेडी कायदे अस्तित्व असताना असा नवीन कायदा ह्या ड्रायव्हरच्या विरोधामध्ये आणलेला आहे, जो की ड्रायव्हरवरती अन्याय करणार आहे. त्याला वरती खरं पाहिलं तर पोटावरती हात असणाऱ्या ड्रायव्हरवरती हा कायदा आणल्यामुळं हा काळा कायदा या ठिकाणी म्हणून सध्या घोषित केलेला आहे. ड्रायव्हरच्या वतीने, चालकाच्या वतीने आणि पूर्ण देशभर या कायद्याविरुद्ध आंदोलन उभं टाकलेलं आहे आणि याचा आंदोलनाचा भाग म्हणून आज या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील सर्व चालक आणि मालक या ठिकाणी आंदोलन बसले आहेत. मी या ठिकाणी वकील म्हणून आणि एक लालबावटा चालक मालक संघटनेच्या वतीने मी त्यांना पाठिंबा जाहीर करतो.
हिंगोली जिल्हाआधीकारी कार्यालयावर हिंगोली जिल्ह्यातील सर्व ड्रायव्हर बांधव, चालक मालक संघटनेचे पदाधिकारी व सर्व ड्रायव्हर या केंद्र सरकारने एक मागील 15 दिवसापूर्वी हिट अँड याचा कायदा जो तयार केलेला आहे, बंद खोलीमध्ये बसून 150 आमदारांना निलंबित करून, प्रथमतः मी त्या कायद्याचा जाहीरपणे निषेध करतो. आणि आज या ठिकाणी या केंद्र सरकारने व या मोदी सरकारने आज ड्रायव्हर बांधवावर जी उपासमारीची वेळ आणून हा बंद खोलीमध्ये काळा कायदा तयार केलेला आहे, या काळ्या कायद्याच्या संदर्भामध्ये हिंगोली जिल्हा ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. हा कायदा जर तात्काळ रद्द नाही केला तर या ठिकाणी आम्हाला महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर या ठिकाणी उग्रवाद आंदोलन करावं लागेल, असा या केंद्र सरकारला या आंदोलनाच्या निमित्ताने जाहीरपणे इशारा देखील देतो.